नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. येणाऱ्या हप्त्यांमध्ये आता बदल झालेला आहे. तुम्हाला आता फेब्रुवारी व मार्च या दोन महिन्यांचे पैसे मिळणार आहेत. म्हणजे एकूण तीन हजार रुपये महिलांच्या बँक खात्यामध्ये दोनच दिवसात जमा होणार आहेत. ही माहिती आताच थोड्या वेळापूर्वी आदिती तटकरे यांनी दिलेली आहे, हे तुम्ही पाहू शकता. तर लाडक्या बहिणींनो, इथं पाहू शकता, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सन्मान निधी तीन हजार रुपये आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार आहे. हा दोन महिन्यांचा सन्मान निधी असणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दोन महिन्यांच्या लाभाचे तीन हजार रुपये जमा होणार आहेत. अशा पद्धतीची माहिती आदिती तटकरे, मंत्री, महिला व बालविकास, महाराष्ट्र राज्य यांनी दिलेली आहे. तसेच आता ही जी रक्कम आहे ती कधी मिळणार आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे त्यांनी आणि ही माहिती त्यांनी ट्विट करून सुद्धा दिलेली आहे. लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. सात मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दोन महिन्यांचा सन्मान निधी तीन हजार रुपये जमा करण्यात येईल. तर बघा लाडक्या बहिणींनो, सात मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये दोन महिन्यांचा सन्मान निधी जमा करण्यात येणार आहे. महत्त्वपूर्ण अशी ही अपडेट होती. आपल्या सर्व बहिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.